विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालानंतर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली. दापोली मतदारसंघातून आमदार योगेशदादा कदम हे चोवीस हजार पंच्याण्णव मताधिक्याने निवडून आले आहेत. विजयानंतर कार्यकर्त्यांचे आणि मतदारांचे त्यांनी आभार व्यक्त केले आहेत. माध्यमांजवळ त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सपत्नीक सर्व मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे विशेष आभार व्यक्त केले आहेत. आपण जाणून घेऊया आमदार योगेशदादा कदम यांची विशेष प्रतिक्रिया.
सर्वप्रथम वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मी त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. दापोली मतदारसंघामधून शिवसेनेच्या वतीने जनतेने दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे आणि अर्थातच या विजयामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळे इतका मोठ्या मताधिक्याने ही निवडणूक आम्ही जिंकू शकलो. त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. विशेषतः आपल्या माध्यमातून मुंबईवरून जे मतदार आले, मतदार येत असताना त्यांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागलं त्या अडचणींवरती मात करून सर्व मतदार मतदान केंद्रावरती येऊन पोहोचले. अनेक आमच्या महिला भगिनी लहान बाळांना घेऊन पंधरा पंधरा तास गाडीचा प्रवास करून त्या आल्या. अनेक आमचे बांधव माझे माझे भावासारखे असले माझे कार्यकर्ते माझ्या प्रेमापोटी बाईकवरती ट्रिपल सीट, चार सीटवरती रिक्षा, ट्रेन ज्या माध्यमातून पोहोचता येईल त्या माध्यमातून पोहोचले आणि त्यांनी मतदान केलं. या सगळ्यांच्या मेहनतीमुळे आज हा विजय आम्हाला प्राप्त झालाय. या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. शिवसैनिक हा जागृत आहे ह्या निवडणुकीच्या निकालाच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे. शिवसैनिक हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित आहे हे आजही पाहायला मिळतंय. दापोली मतदारसंघाचाच नव्हे तर महाराष्ट्राचा निकाल ह्याचं उदाहरण म्हणून आपल्याला पाहायला मिळतंय.
आमदार योगेशदादा कदम यांनी मतदार आणि हितचिंतक आणि कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. सपत्नीक आभार त्यांनी व्यक्त कर केले आहेत. यामुळे दापोली परिसरामध्ये किंवा दापोली मतदारसंघामध्ये एक आनंदाचं उधाण आलं आहे. मतदार आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मात्र दुसऱ्यांदा विजय मिळवलेल्या आमच्या योगेशदादांना आता सरकारनं मंत्रिपद द्यावं अशी इच्छाही या निमित्तानं प्रगट केली आहे. दापोलीमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आले असताना त्यांनी प्रचारसभेदरम्यान योगेशदादांना निवडून द्या, त्यांना मंत्री करू अशी ग्वाही दिली होती. आता त्यामुळे सर्व मतदारांचं लक्ष लागून राहिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला शब्द पाळतात का, आमचे आमदार मंत्री महोदय होतात का? विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.